आपल्या देशात आपण रस्त्यावर सिग्नलला भिकाऱ्यांना भीक दिल्याचं पाहिलंय. तुमच्यापैकी कुणी दिलीही असेल, पण आता असं करू नका, कारण असं केलं तर तुमच्यावर गुन्हा दाखल होऊ शकतो. असं मी का म्हणतीये? याचं कारण आहे, मध्य प्रदेशमध्ये भिकाऱ्याला दहा रुपयांची भीक दिल्यानं एका व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल झालाय. या गुन्ह्याअंतर्गत काय शिक्षा होऊ शकते? भीक दिल्यानं गुन्हा दाखल होण्याचं कारण तरी काय? पाहूया या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, Lokmat डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. मध्य प्रदेशमध्ये नव्या वर्षात एक नवा कायदा लागू झालाय, ज्यामध्ये भिकाऱ्याला भीक दिली तर थेट एफ आय आर दाखल करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. विशेष म्हणजे या कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होण्याच्या दोन घटनाही घडलेल्या आहेत. असा निर्णय घेणारं मध्य प्रदेशातलं इंदोर शहर हे देशातलं पहिलं शहर ठरलंय. या कायद्यामुळे इंदोर शहर भिकारीमुक्त करण्याला मदत होणार आहे. एक जानेवारी दोन हजार पंचवीस पासून या कायद्याची अंमलबजावणी इंदोर शहरात सुरू झाली आहे. त्याच अंतर्गत गुन्हा दाखल होण्याच्या दोन घटना इथं घडल्यात. एका वाहन चालकानं भिकाऱ्याला दहा रुपयांची भीक दिल्यामुळं त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. इंदोरमध्ये भीक मागणं आणि देणं या दोन्ही बाबींवर बंदी असल्यानं ही कारवाई करण्यात आली आहे. गेल्या पंधरा दिवसात शहरात घडलेली ही दुसरी घटना आहे. भारतीय न्यायसंहितेच्या कलम दोनशे तेवीस अंतर्गत म्हणजेच सरकारी आदेशाचं उल्लंघन केल्याप्रकरणी अज्ञात वाहन चालकावर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. अज्ञात वाहन चालकानं सोमवारी लसुदिया पोलीस स्टेशनच्या हद्दीत येणाऱ्या एका मंदिरासमोर बसलेल्या भिकाऱ्याला दहा रुपयांची भीक दिल्याची तक्रार आहे. इंदोर प्रशासनाच्या भिकारी हटाव पथकाच्या एका अधिकाऱ्यानं दाखल केलेल्या तक्रारीनुसार हा गुन्हा आता दाखल करण्यात आलेला आहे. भारतीय न्यायसंहितेच्या कलम दोनशे तेवीस अंतर्गत दोषी ठरलेल्या व्यक्तीला एका वर्षापर्यंत तुरुंगवास किंवा पाच हजार रुपये दंड अथवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. केंद्रीय सामाजिक न्याय आणि सबलीकरण विभागानं देशातली दहा शहरं भिकारी मुक्त करण्याचा पथदर्शी प्रकल्प सुरू केलाय. त्यानुसार इंदोरला देशातलं पहिलं भिकारी मुक्त शहर करण्याचं लक्ष स्थानिक प्रशासनानं समोर ठेवलंय. त्यासाठी भीक मागणं, भीक देणं आणि भिकाऱ्यांकडून कोणतीही वस्तू खरेदी करण्यावर कायदेशीर बंदी घालण्यात आली आहे. यापूर्वी तेवीस जानेवारी रोजी खांडवा रस्त्यावरच्या एका मंदिरासमोर बसलेल्या एका भिकाऱ्याला भीक दिल्याप्रकरणी अज्ञात व्यक्तीविरोधात एफ आय आर दाखल करण्यात आली होती. गेल्या सहा महिन्यात शहरात भीक मागणाऱ्या सुमारे सहाशे जणांचं पुनर्वसन करण्यासाठी त्यांना निवारागृहातही पाठवण्यात आलंय, अशी माहिती भिकारी हटाव पथकाच्या अधिकाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान या संदर्भातली एक घटना समोर आली आहे. इंदिरा नावाच्या एका भिकारी महिलेनं केवळ भीक मागून अवघ्या पंचेचाळीस दिवसात अडीच लाख रुपये कमावल्याची धक्कादायक माहिती उघड झाली आहे. तसंच पोलिसांनी काही टोळ्यांचाही पर्दाफाश केलाय, ज्या लोकांना भीक मागण्याच्या धंद्यात जबरदस्ती उतरवतात. या सगळ्यामुळं भिकारी मुक्त शहर करण्यासाठी इंदोर प्रशासन मोठे प्रयत्न करतायत. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी अजून कुणालाही अटक केलेली नाहीये. पण या सगळ्याबाबत तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि Lokmat डॉट कॉमला सबस्क्राईब करा. धन्यवाद.